नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवैध व्यावसायिकांविरोधात धडक मोहीम, 6 पथकाची नियुक्ती. नांदेड जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार आणि पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांनी जिल्ह्यात अवैध व्यवसाय विरोधी मोहीम राबवण्यासाठी 6 विशेष पथकांची नेमणूक केली आहे. या पथकांची नेमणूक केल्याने जिल्ह्यातील अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत. विशेष म्हणजे नियुक्त केलेल्या पथकाच्या कामकाजाचे मूल्यमापन होणार असल्याचे नांदेड परिक्षेत्राचे पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी सांगितले आहे. जिल्ह्यात अवैध दारू, गांजा, शिंदी, मटका, जुगार, क्लब, गुटखा, गौण खनिज उत्खनन यासह आदी अवैध धंदे सुरू असल्याच्या तक्रारी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या कार्यालयात प्राप्त झाल्या होत्या. परिक्षेत्राचा पदभार घेतल्यानंतर स्वतः त्यांनी जिल्ह्यातीलच नव्हे तर परिक्षेत्रातील अवैध धंदे चालकांना 15 ऑगस्टची डेडलाईन दिली होती. बऱ्यापैकी अवैध धंदे परिक्षेत्रातील बंद झाले, मात्र काही चतुर अवैध धंदे चालक अजूनही आपले काळे कारनामे करत आहेत. शहाजी उमाप यांनी नूतन पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांना आपल्या स्तरावर अवैध व्यवसाय विरोधी मोहीम राबवण्यासाठी जिल्हा पातळीवर विशेष पथकाची नेमणूक करण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार अवैध धंद्याविरुद्ध कडक व रोखठोक भूमिका घेत अविनाश कुमार यांनीही जिल्हा पातळीवर विशेष पथकाची नेमणूक केली आहे. जिल्ह्यात एकूण 6 पथके नियुक्त केली असून वेगवेगळ्या पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हेगार संदर्भात व अवैध धंद्यासंदर्भात माहिती असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना या पथकात जबाबदारी दिली आहे. या पथकांनी 15 ऑगस्ट पासून पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या कार्यालयात वाचक शाखेमार्फत दैनंदिन कामकाजाचा आढावा पाठवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यासोबतच मोटार परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांना नेमणूक केलेल्या 6 पथकांना सुस्थितीत असलेल्या वाहन उपलब्ध करून देण्यात यावे अशा सूचना पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिल्या आहेत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.